नंतर मी भाऊंना विनंती करतोय, विकास भाऊ आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं आणि या लाडक्या बहिणींसाठी भाऊ कसा असावा हेही आपण या ठिकाणी बोलावं. विकास भाऊंना विनंती करतो आपण थोडं पुढे यावं. एकदा जोरदार टाळी उद्यात आपल्या सभापतींसाठी.
आज खेळ पैठणीचा कार्यक्रम, खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमासाठी आज आपण आपल्या ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये चौथा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे हाक्के बापू कुटुंबावरती प्रेम करणारे व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमदार माननीय लोकप्रिय आमदार आदरणीय रोहितदादा सुरेश भाऊ यांच्यावरती प्रेम करणारे सर्व सन्माननीय व्यासपीठावरती सर्व सन्माननीय व तसेच सर्व समोर असलेल्या माझ्या भगिनी, माता भगिनी या सगळ्यांना मी सर्वप्रथम कारण की शुभेच्छा देतो इथं नवीन वर्षाच्या आणि इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभारही व्यक्त करतो आणि स्वागतही करतो.
विकास भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आवाज येऊ द्या.
आज आपण इथं कार्यक्रम घेत असताना आज खरं तर हा कार्यक्रम होणार की नाही, कारण की आज आठ ते दहा दिवस झालं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आचारसंहिता आज लागेल उद्या लागेल अशी परिस्थिती असताना आज चोरोचीमध्ये खरं वास्तविक पाहता इथं कार्यक्रम घ्यायचा का नाही हे सगळ्याच्या मनामध्ये संशयता होती. इथं काम करत असताना आपल्या भागामध्ये, आपल्या ढालगाव परिसरामध्ये आज चोरोची हे प्रामुख्यानं, कारण की आज माझं शिक्षण हे आठवी नववी दहावी ह्या चोरोचीमध्ये झालेलं आहे. आज काम करत असताना आज सद्यस्थितीला आबा असू द्या, बापू असू द्या, शेंडगे बापू असू द्या, विजवांना असू द्या, आज खरं ह्या भागामध्ये काम करताना एक महान व्यक्ती म्हणावं लागेल, कारण की या सर्वांनी आपल्या भागासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. मित्र हो, आज इथं माझ्या लाडक्या बहिणीने मला राखी बांधून माझ्यावरती आणखी जबाबदारी वाढवल्या, त्या माझ्या लाडक्या बहिणींचाही मी आभारी आहे मनापासून आज, कारण की ह्या बहिणींचा माझ्या पाठीवरती आशीर्वाद जर असेल तर कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता लागणार नाही. कारण की इथं कार्यक्रम ज्या टायमाला घ्यायचं एक पॉम्पलेट तयार केलं आणि ते पॉम्पलेट व्हॉट्सअपला पडलं, मला या चोरोचीमधनं एक आठ दहा फोन आले की तुम्ही इथं कशाला कार्यक्रम घेताय आणि इथं कार्यक्रम घेऊ नका आणि इथं महिला कोण येणार नाहीत. आज ज्यांनी ज्यांनी चर्चा होती, जे जे लोक म्हणत होते ते कदाचित घरातून टीव्हीवरती बघत असतील, मोबाईलवरती बघत असतील. ही माझी माय माऊली इथं जी उपस्थित आहे, ही माय माऊली ही कायम राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी राहील, हाके कुटुंबाच्या पाठीशी राहील आणि आदरणीय रोहितदादाच्या पाठीशी राहील. कारण की माझं मित्रांना माझं एक नम्र विनंती आहे आणि माझ्या ह्या माय माऊलीलाही माझी आज मी तुम्हाला इथं घोषित करतो की इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक वर्षी दिवाळी असू द्या किंवा संक्रांतीच्या, तुम्ही जे आता सांगचाल त्या टायमिंगला वर्षातून एकदा खेळ पैठणीचा कार्यक्रम ह्या चोरोचीच्या नगरीमध्ये होईल. मी आजच डिक्लेअर करून टाकतो, कारण की आज काम करत असताना समाजामध्ये, कारण की आपल्या भागामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, जे सणाचे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाच्या टायमिंगला गावामध्ये तमाशा असतं किंवा ऑर्केस्ट्रा असतो, ही माऊली कधीही घरातून बाहेर पडत नाही. कारण की यात्रेच्या टायमिंगला घरामध्ये एवढा लोड असतो, एक तर शाकाहारी जेवणाची किंवा नॉनव्हेज जेवणाची आपल्या जत्रा असते, त्यामुळं येणाऱ्या पाहुण्याला फक्त जेवण करून घालायची जबाबदारी ह्या माझ्या माऊलीवरती असते. त्यामुळं कुठल्याही कार्यक्रमाला ही माऊली गावामध्ये उपस्थित राहू दे राहत नाही आणि तो कार्यक्रम शांततेत होतोय का नाही ह्याची गॅरंटी काय नसत्या. त्यामुळं कोणी माझी माता भगिनी गावामध्ये कधी का कुठल्याही कार्यक्रमाला येत नाही. आज इथं चोरोचीमध्ये बऱ्याचशा माता भगिनी माझ्या इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. परवा नागजला एक कार्यक्रम झाला, त्या नागजच्या कार्यक्रमामध्ये दोन नंबरचं वॉशिंग मशीनचं बक्षीस ही इथल्या माझी भगिनी चोरोची मधली होती, त्या चोरोचीच्या भगिनीला ती वॉशिंग मशीन लागली आणि त्या भगिनीनं गावात आल्यानंतर त्या ह्या स्टेजवरचा फोटो स्टेटसला ठेवला, तर तिच्या घरामध्ये जाऊन त्या भगिनीच्या सासऱ्याला नवऱ्याला खवळून तिचा स्टेटस काढायला लावला. ज्या टायमाला मला माझं स्वातंत्र्य राहत नाही, ह्या शाहू फुले आंबेडकरांच्या ह्या बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा आपल्याला अधिकार जर राहत नसेल तर मित्रा हो, आपला जो दिलेला आपला हक्क आहे त्या हक्काची आपण जाणीव करून द्यायला पाहिजे. कारण की जर समजा एखादी गोष्ट घ्यायला कुणालाही विरोध नाही, उद्या माझं जाहीर आव्हान आहे ह्या चोरोचीकरांना, ज्यांनी ज्यांनी आज ह्या माता भगिनींना अडवायचं काम केलं त्या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही जाब विचारा आणि उद्या ह्या चोरोचीच्या चौकामध्ये तुम्ही कार्यक्रम लावा म्हणून सांगा, आम्ही त्या कार्यक्रमाला यायला तयार आहे. जर समजा एखादी माता भगिनी लाभ घ्यायला तयार असेल, जर एखाद्या माता भगिनीला आपलं आज आयुष्यभर प्रपंच करायचा आणि त्या प्रपंचामध्ये आपण आपलं मन मोकळं करायचं किंवा आयुष्य हे पुन्हा नाही. त्या आयुष्यामध्ये जर समजा स्टेजवरती आज कोण आहेत, गावातलीच बंधू भगिनी, गावातलीच माता भगिनी, आज कुठलाही बाहेरचा माणूस या कार्यक्रमाला नाही. त्यामुळं माझ्या गावातल्या माणसाच्या देखत मला स्टेजवरती विरंगुळा करायला काही अडचण नाही. त्यामुळं ज्या ज्या माता भगिनींना आज अडवायचं काम केलेलं आहे त्या माता भगिनींनी त्या पुढाऱ्यांना जाब विचारावा. उद्या या चोरोचीच्या चौकामध्ये खेळ पैठणीचा कार्यक्रम लावावा आणि जर समजा तुम्ही घेत नसाल तर लोकवर्गणी काढून ह्या भगिनी तुम्हाला पैसे देतील, पण त्या भगिनींना तुम्ही कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ द्या. आणि ह्या आपल्या दैनंदिन जीवनातलं जे आलेलं डोक्यावरचं वजन आहे ते वजन खाली होऊ द्या. आज काम करत असताना भागामध्ये आदरणीय आबा असतील, आबाने आपल्या भागामध्ये टेंभूचं पाणी आणलं. आज आबाने टेंभूच्या टेंभूमध्ये आपल्या भागाचा समाविष्ट करायचं काम केलं. काम करत असताना आज निधीची कमतरता असू दे किंवा केली आठ दहा वर्ष झालं पाणी लांबलं, पण मित्रा हो, तुम्हाला माता भगिनींनो सांगायला मला दुःख वाटतं, ह्या भागामध्ये टेंभूच्या पाण्याचं काम टेंडर हे आम्हाला मिळालं होतं आणि ते काम केलं. पण काही गावातील मंडळीने, विघ्न संतोष्टी मंडळीने काम करत असताना शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी जाऊ दिलं नाही आणि त्या पाण्याचा आज शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही किंवा तो पाणी वापर त्या शेतीला होत नाही. आज सांगत असताना त्या गुलाम नेत्याने चुकीच्या पद्धतीनं त्या शेतकऱ्याला सांगितलं, त्या शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीची त्याची कल्पना नव्हती. कारण की आज सगळ्याला वाटत होतं टेंभू कुठं, ओगलेवाडी कुठं, कराड कुठं आणि ह्या चोरोचीचं टोक कुठं, हे पाणी काय येणार नाही. पण आज बऱ्याच ठिकाणी आपल्या उशावरनं पाणी चाललंय, पण आपल्या त्या शेतीला पाणी मिळू शकत नाही. आज काही अडचणीमुळं ज्या माता भगिनी इथं येऊ शकल्या नाहीत त्या माता भगिनींना माझी विनंती आहे, पुढच्या वर्षी दिवाळीच्या पिरियडमध्ये ह्या चोरोचीच्या नगरीमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्या माता भगिनींनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. कारण की पुढच्या वर्षी कुठलंही इलेक्शन नसणार आहे. कारण की ह्या जे काटेरी कुंपण आहे ही लोकशाही धरून नाही, ह्या काटेरी कुंपणामधून आपल्याला बाहेर पडायची स्वतः स्वतःची आपण जे स्वतः जगलं पाहिजे ही जगायची सुद्धा परवानगी नाही. कुठलीही गोष्ट पुढाऱ्याने आदेश दिला तर मानावं लागतं. त्यामुळं आज इच्छा असूनही ह्या माता माऊलीला इथं येता आलं नाही, त्याबद्दल त्या माता भगिनीच्या भावना मी समजू शकतो. आणि त्या न आलेल्या माता माऊलीसाठी आणि इथं आलेल्याही माता माऊलीसाठी मी आज डिक्लेअर करतो की पुढच्या वर्षी दिवाळीच्या पिरियडमध्ये ह्याच पटांगणामध्ये ह्या पद्धतीनं आपण कार्यक्रम करू. आज काम करत असताना भागामध्ये आज ह्या चोरोचीमध्येच आबाच्या रोहितदादाच्या माध्यमातनं, सुमनताईच्या माध्यमातनं, आदरणीय दादांच्या माध्यमातनं आज मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचाही निधी आला. आज इथून आपण जात असताना चोरोची ते ढालगाव असू द्या किंवा चोरोची ते दुधेबावी असू द्या, तसेच चोरो ते चुडी चोरोची ते चुडीखिंडी असू द्या किंवा चोरोची ते काळामळा असू द्या, चोरोची ते रुपनर वस्ती असू द्या, आदरणीय रोहितदादा, आदरणीय सुरेश भाऊ यांच्या माध्यमातून ही कामं आपल्या गावामध्ये मंजूर झाली व ती आज केली. त्यामुळं आपल्याला येण्या जाण्याची दळणवळणाची मोठ्या प्रमाणात सोय झालेली आहे. आज काम करत असताना आपले नेते रोहितदादा असू द्या, सुरेश भाऊ असू द्या, यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये या चोरोचीचा आपल्याला कायापालट करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी पाणी जात नाही आता त्या ठिकाणी आपल्याला इंच ना इंच जमीन ही ओलिताखाली आदरणीय दादांच्या माध्यमातून, रोहित सुरेश भाऊच्या माध्यमातून आणायची आहे. त्यामुळे मित्रांनो, मी कळकळीची विनंती करतो, या माता माय माऊलीलाही विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आपला आशीर्वाद ज्या पद्धतीनं आता राखी बांधून तुम्ही माझी जबाबदारी वाढवलेली आहे त्या पद्धतीने ह्या भावासाठीही तुम्ही जेवाचं रान केलं पाहिजे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, आदरणीय सुरेश भाऊ, आदरणीय रोहितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून उमेदवारी आपण मागितलेली आहे. त्यांनी जर उमेदवारी आपल्याला दिली तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय सुरेश भाऊ, आदरणीय रोहितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली येणारी जिल्हा परिषदचे इलेक्शन लढवायचं आहे. आज तुम्हा तुम्हा सर्वांची साथ ही दादांच्या बरोबर, सुरेश भाऊंच्या बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर, तसेच आदरणीय बापूंच्या कुटुंबाबरोबर असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि.